मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुमचा वेळ वाया घालवत नाही, डायरेक्ट मुद्द्यावरती येतो. सूत्रांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार आतमध्ये सुदर्शन घुले, विष्णू चाटे, केदार या सर्वांना तोड तोड तोडल्यानंतर सर्वांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे आणि त्याच्यामुळेच देशमुख कुटुंबियांच्या 4 महिन्याच्या प्रयत्नांना कुठेतरी यश प्राप्त झालं असं बोलायला काहीच हरकत नाहीये. पण आता या चुत्या लोकांनी जी कबुली दिली आहे त्याच्यामुळेच कराड मुंडे गँगचे कसे टिंबटिंब लागू शकतात आणि याच्यामुळे या पूर्ण संतोष देशमुख प्रकरणाला कसं नवीन वळण भेटू शकतं या सर्वांचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी तुमचा मित्र PRATIK Waghmare. जर तुम्ही आतापर्यंत मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सफेद कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे ते पटकन दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता मेन मुद्द्यावरती येतो. संतोष देशमुख यांची किडनॅपिंग करून त्यांना सलग 2 तास जबर मारहाण करण्यात आली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही मारहाण करताना या सर्व मंडळी, घुले, चाटे, केदार या सर्व मंडळींनी त्यांचे जे व्हिडिओज शूट केले होते, जे फोटोज काढले होते, हे व्हिडिओज फोटो त्यांनी त्यांच्या मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर केले होते. CIDला व्हॉट्सअप ग्रुपवरून हे सर्व फोटोज व्हिडिओज रिकव्हर करण्यामध्ये यश आलं होतं, पण आतापर्यंत या सर्व चुत्या मंडळींची कबुली मात्र येत नव्हती. आणि अखेरकार शेवटी सुदर्शन घुले, विष्णू चाटे, केदार या सर्वांनी आतमध्ये आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सुदर्शन घुले यांनी आतमध्ये सांगितलं की जेव्हा आम्ही अवादा कंपनीमध्ये खंडणीची मागणी करण्यासाठी गेलो होतो तेव्हा सरपंच संतोष देशमुख आणि गावकऱ्यांनी आम्हाला जबर मारहाण केली आणि ही मारहाण म्हणजे आमच्या इज्जतीवरती लागलेला एक डाग आणि हे डाग कायमचे मिटवण्यासाठी आम्ही त्या दिवशी संतोष देशमुखांचं अपहरण केलं, त्यांना जबर 2 तास मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. या सर्व गुन्ह्याची कबुली सुदर्शन घुले, जो या गँगचा म्होरक्या आहे, त्यांनी दिली आहे. आता ही कबुली मात्र दिली, पण याचा कुठेतरी संतोष देशमुख आणि देशमुख कुटुंबियांना फायदा झाला, पण दुसरीकडे हे एक प्रकारे देशमुख कुटुंबियांच्या जखमेवरती मीठ चोळल्यासारखंच आहे. कारण देशमुख कुटुंबियांनी 4 महिने या सर्व आपल्या घरातील एका व्यक्तीला, धनंजय देशमुख यांच्या भावाला न्याय मिळवून देण्यासाठी सलग 4 महिने प्रयत्न केले.
तुम्ही, आम्ही, महाराष्ट्रातील बातम्यांनी, न्यूजपेपरनी, सर्वांनी संतोष देशमुख प्रकरण हे धरून ठेवलं. पण आता मला तरी असं वाटतंय संतोष देशमुख प्रकरणामध्ये घुले, चाटे, केदार, वाल्मिक कराड यांच्या विरुद्ध सरकारकडे पुरेसे असे पुरावे आहेत. त्यामुळे सरकारने कुठेतरी हे प्रकरण लांबवू नये. योग्य ते पुरावे आहेत आणि त्यामुळे त्या सर्वांना योग्य ती शिक्षा देणं गरजेचं आहे. अशी शिक्षा द्या जेणेकरून महाराष्ट्रातील प्रत्येक गुन्हेगारीचं मन, गुन्हेगारी बाळगणाऱ्या सर्वांना एक उदाहरण सेट होईल. आणि जास्त जर आपण हे प्रकरण लांबवलं तर या महाराष्ट्रातील गोदी मीडिया जी नागपूरसारख्या दंग्यांवरती शांत बसते, ती गोदी मीडिया हे प्रकरण पूर्णपणे दाबून टाकेल. मग परत कुठल्या तरी प्रामाणिक पोलिसाचं निलंबन होईल आणि कुठेतरी परत औरंगजेबाची कबर खोदून टाका असे अनेक मुद्दे येतील. आणि यासोबतच तुम्हाला आम्हाला तर माहितीच आहे, आपल्या सर्वांची बुद्धी खूप कमकुवत आहे. आपण सर्व हे प्रकरण विसरून जाऊ आणि कुठेतरी देशमुख कुटुंब एकटं पडेल आणि संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची ही लढाई वर्षानुवर्ष चालू राहील. तर हे असं नको व्हायला, त्यामुळे लवकरच लवकर maharashtra सरकारने पुराव्यांकडे लक्ष देऊन, जी कबुली आली आहे त्याच्याकडे लक्ष देऊन लवकरच लवकर सुदर्शन घुले, विष्णू चाटे, केदार सर्वांना लटकून एक छान असं उदाहरण या महाराष्ट्रामध्ये सेट करून द्या, जेणेकरून पुन्हा कधी कोण अशी चूक करताना 100 वेळा विचार करेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सुदर्शन घुले याची ही कबुली आल्यामुळे या प्रकरणाला एक वेग भेटेल का? पटकन या सर्वांना शिक्षा होईल का? तुम्हाला काय वाटतंय, तुमचं वैयक्तिक मत मला खाली कमेंट करून कळवाच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा आणि जर आतापर्यंत मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खालचं जे सफेद कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे ते पटकन दाबून घ्या, म्हणजे भविष्यामध्ये मी जेव्हा कधीही अशा धमाकेदार व्हिडिओ टाकेल त्या डायरेक्ट व्हिडिओ तुम्ही तुमच्या फोनमध्ये बघू शकता. त्यामुळे ते सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मला आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ इथे संपवतो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.